जनार्दन मायबाप हो, मी अकोला विदर्भाचा, वर्धा यवतमाळ आमच्या आत्महत्या शेतकऱ्यांचे हे जिल्हे. मात्र या बेलोऱ्याच्या अमरावतीच्या सुभाष पाळेकरनी ग्रॅज्युएट न होता आयुष्य समर्पित केलं आणि अशी पद्धती शोधून काढली की आपण जर मन लावून ही विद्या शिकलो तर तुम्हाला शेतीत युरिया, नायट्रेट, फॉस्फेट एक 5 वर्ष जर तुम्ही संयमाने हे केलं तर तुमचं सर्व नष्ट होतं, काही घ्यायची गरज नाही आणि जमीन जी आहे ती सुपीक होतं. आणि ह्याला विशेष म्हणजे मोदी साहेबांनी मान्यता दिली. वास्तविक असे निर्णय घ्यायला धजावत नाहीत, पण त्यांनी सांगितलं की मुझे आत्मनिर्भर भारत बनाना है. तर ह्या अशा सर्व गोष्टी पाहिल्यावर मी भारत मातेसाठी तुमच्या गावातले 5-6 मुलं घेऊन चौका चौकात जाहिराती करूनसुद्धा आपण लोकांना आकर्षित करू की या ही विद्या माहीत करून घ्या, समजून घ्या आणि तुमचं आरोग्य, तुमची शेती सुधारा. एवढ्याच हेतून मी येत आहो. जय महाराष्ट्र, जय सातारा, जय हिंद, जय भारत. माझा कुठला पक्ष नाही, कुठला धर्म नाही, कुठली जात नाही, बस लोकसेवा आणि जनसेवा आणि शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. मी वेबसाईटवर वाचलं की सतीश बुद्धे लिहितात, मी माझ्या पगारात समाधानी आहो. म्हणजे बघा, लालचच्या बाहेर गेलेला हा अधिकारी. आणि म्हणून चरित्रवान जर शासन असलं तर कसं म्हणजे सेवा होऊ शकते, हे त्याचं छान उदाहरण. तर मी थांबतो आता.